वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
मंगरुळपीर येथे शेलूबाजार येथे माननीय श्री रामहरी राऊत साहेब कार्याध्यक्ष शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष यांच्या वाढदिवसानिमित्त दिनांक 2 एप्रिल रोजी शिवसेना शिवकार्य सदस्य नोंदणी अभियान उत्साहात. शिवकार्य सदस्य नोंदणी अभियानकरिता मंगरुळपीर तालुक्यातील शेलू बाजार येथे 2 एप्रिल रोजी विशेष मोहीम राबविण्यात आली आहे. सदस्य नोंदणीचा आढावा शिवसेना तालुका मनीष पाटील गहुले यांनी मंगरुळपीर शासकीय विश्रामगृह कार्यालय येथे घेण्यात आले होते. शिवसेना नेत्या भावनाताई गवळी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच तालुका प्रमुख मनीष पाटील गहुले यांच्या सूचनेनुसार शिवकार्य सदस्य नोंदणी अभियान आपण आपला जिल्हा, तालुका, शहर, गट, गण, गाव पातळीवर राबवत आहोत. या अनुषंगाने रामहरी राऊत साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त दिनांक 2 एप्रिल बुधवार रोजी मंगरुळपीर तालुक्यातील शेलू बाजार येथे सदस्य नोंदणी अभियान राबविण्यात आले. या कार्यक्रमात शिवसेना तालुका प्रमुख मनीष पाटील गहुले यांची उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे आयोजक शेख नावे शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष शहर प्रमुख यांनी केले होते. यावेळी शिवसेना उपजिल्हा प्रमुख बाळू पाटील ठाकरे, शिवसेना शहर प्रमुख गणेश बजाज, सौरभ सपकाळ, राजेश जाधव, मंगेश सोळंके, सचिन महाकाळ, बजरंगसिंह भैया रघुवंशी, दिनेश जाधव, सोनू पेनोरे, अरुण पाटील थेर, जतीन सोनोने, रवी परांडे, राजेश जाधव, रवी लांभाडे आजी माजी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र TV news प्रतिनिधी ज्योती हंगे, संभाजीनगर.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.